badlapur इथं चार वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले आणि संपूर्ण देश खऱ्या अर्थानं हादरला. या मुलीचं वय होतं फक्त चार वर्ष. रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशीच खरं तर ही बातमी प्रकाशित झाली, उघडकीस आली आणि त्यामुळं आणखीनच हळहळ व्यक्त केली. मात्र अशा नराधमांना फासावरती लवकरात लवकर पोहोचवलं पाहिजे, कारण हा महाराष्ट्र अनेक महापुरुषांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं Trend Marathi या नराधमांचा सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करते. मंडळी, badlapur मध्ये या घटनेत नेमकं काय घडलं होतं, एफ I R मध्ये काय नमूद केलंय, ही घटना नेमकी काय घडली, सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकूया. तर मंडळी, या सगळ्या घटनेविरोधात त्या चिमुकल्या मुलीच्या आईनं एफ I R दाखल केलाय आणि तशी पोलीस स्टेशनास तक्रार सुद्धा दिली आहे. आणि त्या तक्रारीमध्ये एफ I R मध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी नमूद केल्या आहेत, नेमका घटनाक्रम काय घडलाय, कशा पद्धतीनं हा लैंगिक अत्याचार झाला, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. खरं तर ज्या चार वर्षाच्या चिमुकल्या मुलीसोबत लैंगिक अत्याचार झाला तिचे आई वडील badlapur इथं राहत नाही, तिचे आई वडील दुसरीकडे नोकरी करतात आणि नोकरी करत असल्या कारणानं त्या मुलीच्या चिमुकल्या मुलीच्या आईनं स्वतःच्या वडिलांकडे म्हणजे त्या चिमुकल्या मुलीच्या आजोबांकडे त्या मुलीला ठेवलं होतं. शाळेच्या कारणानं स्वतःच्या आजोबांकडे ती चिमुकली राहत होती. आजोबा badlapur इथले रहिवासी आहेत. म्हणजे दोन हजार तेवीस पासून ती चिमुकली मुलगी badlapur इथं शिक्षण घेत होती, शिकत होती आणि तिचे आई वडील मात्र दुसऱ्या शहरामध्ये नोकरी करत होते. badlapur इथल्या आदर्श विद्या मंदिर बाल विभाग badlapur पूर्व येथे त्या छोट्या मुलीचा ऍडमिशन करण्यात आलं होतं आणि शेवटच्या आठवड्यात सुद्धा ती नियमित शाळेत जात असल्याचं एफ I R मध्ये खरं तर नमूद केलं आहे. आई वडील अधूनमधून सुट्टीच्या दिवशी स्वतःच्या मुलीला भेटायला आजोबांकडे, मुलीच्या आजोबांकडे येत होते, तिला भेटून परतही जात होते आणि मुलगी सुद्धा आजोबांकडे राहून शिक्षण घेत होती. मात्र दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी अचानक रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास त्या मुलीच्या आजोबानं फोन उचलला आणि फोन लावला. फोन लावला होता त्या चिमुकल्या मुलीच्या आईला आणि फोनवरती ते बोलत होते की बाळा, तू उद्या लवकरात लवकर जसं जमल तसं स्वतःच्या पतीला घेऊन इकडे ये. त्या चिमुकल्या मुलीच्या आईनं विचारलं की नेमकं काय झालंय. त्यावेळेला त्या आजोबांनी सांगितलं की मला काही एक सांगता येणार नाही, पण तू पहिलं स्वतःच्या नवऱ्याला घेऊन badlapur इथं ये, असं बोलून त्या मुलीच्या आजोबांनी फोन ठेवला. त्या चिमुकल्या मुलीचे आई वडील दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा ऑगस्टला साडे अकराच्या सुमारास badlapur इथं पोहोचले आणि तिथं पोहोचल्यानंतर त्या चिमुकल्या मुलीच्या आजोबांनी सांगायला सुरुवात केली की मी तेरा ऑगस्टला शाळेमध्ये हिला घ्यायला गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर मला दुसऱ्या मुलीचे एक वडील भेटले आणि त्यांनी तिथं सांगितलं की माझी मुलगी सांगते की तिच्या प्रायव्हेट पार्टला एक दादा नावाचा कोणीतरी इसम आहे, त्यांना हात लावला. आणि असं सांगितल्यानंतर त्या दुसऱ्या पालकासोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या मुलीचं मेडिकल सुद्धा करणार आहेत आणि शाळेत सुद्धा शिक्षकांना आम्ही भेटलोय. आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर मात्र त्या चिमुकल्या मुलीच्या आजोबांना सुद्धा संशय आला आणि त्यांनी सुद्धा त्या मुलीचा मेडिकल करायचं ठरवलं. badlapur इथल्या एका रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी तिला तपासून पाहिलं आणि hymen open one C M C M C erythema म्हणजे शारीरिक संबंध झालेत असं त्या डॉक्टरांनी त्या चिमुकल्या मुलीच्या आजोबांना सांगितलं आणि त्या आजोबांच्या पायाखालची जमीन सरकली. चार वर्षाची ही चिमुकली तिच्यासोबत शारीरिक संबंध झाल्याचं त्यांना लक्षात आलं आणि आजोबांना काय करावं कळालं नाही. अशा पद्धतीनं सगळी घटना त्या चिमुकल्या मुलीच्या आजोबांनी त्या मुलीच्या आई वडिलांना सांगितली. डॉक्टरांनी या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर त्या मुलीच्या आईनं स्वतःच्या मुलीला जवळ घेऊन विचारलं की नेमकं बाळा काय झालं. त्यावेळेला त्या चार वर्षाच्या चिमुकलीनं सांगितलं की दादा नावाचा एक कोणीतरी माणूस आहे आणि तो माझ्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करतो, कपडे सुद्धा काढतो. अशा पद्धतीनं त्या पोरीनं चार वर्षाच्या चिमुकलीनं स्वतःच्या आईला सांगितलं आणि मग या सगळ्या घटनेच्या विरोधात त्या मुलीच्या आईनं पोलिसात तक्रार दिली. मुलगी लहान असल्या कारणानं तिच्या वयाचा गैरफायदा घेतला गेलाय, तिच्यासोबत शारीरिक संबंध केलाय अशा पद्धतीचं या तक्रारीमध्ये खरं तर नमूद केलं गेलंय. मात्र ही सगळी घटना उघड झाल्यानंतर बदलापूरमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं तर याचे पडसाद उमटताना पाहायला मिळायला लागले. चार वर्षाच्या चिमुकल्या मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याचं प्रकरण समोर आलंय आणि त्याचा उद्रेक होताना आता पाहायला मिळतोय. वीस ऑगस्टला सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तब्बल नऊ तास बदलापूरकरांनी थेट रेल्वे ट्रॅकवर उतरून रेल्वे वाहतूक रोखून धरली आहे आणि त्या मुलीला न्याय देण्याची मागणी खऱ्या अर्थानं तिथं केल्याची पाहायला मिळते. आरोपीला आजच्या आज फाशी द्या आणि नाहीतर मग आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत बदलापूर रेल्वे स्थानकात आंदोलकांनी ठिय्या दिलाय. अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी, मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा स्वतः तिथे आंदोलनाची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. मात्र तरी सुद्धा आंदोलक एकही इंच मागे हटत नाहीत. अखेर संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास पोलिसांनी लाठी हल्ला करत आंदोलनाला पांगवल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्या घटनेला धरून संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करताना पाहायला मिळतोय. चार वर्षाची चिमुकली जर इथं सुरक्षित नसेल तर नेमकं मग काय करायचं अशा पद्धतीनं पडसाद उमटताना पाहायला मिळते. मंडळी, या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.